सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आज रजनीताई आपल्याला शाकंभरी देवीबद्दल माहिती सांगणार आहेत. रजनीताई, शाकंभरी देवी ही कोणाची कुलदेवता आहे आणि तिची काय कथा आहे?
घंटा खड्ग त्रिशूल पुस्तक करी शोभते दशभुजा, पात्र गदा डमरू नृशीर्ष वामहस्ती नित्यधरी त्रिनेत्रा, हारांगदमणिने तळपे सिंहारूढा विद्युल्लता प्रसन्ना, वंदिते चंद्रानना शंकरी मनोरमा सदाशिवप्रिया. शाकंभरी देवी की जय. हे मूळ संस्कृत एक ध्यानश्लोक आहे, त्याचं हे प्राकृत केलेलं आहे. देवी शाकंभरी किंवा बनशंकरी तिचं हे ध्यान आहे. चारही वर्णांची कुलदेवता ही, अशी एकाच वर्णाची नाही आहे, चारही वर्णांची कुलदेवता ही शाकंभरी देवी आहे आणि ती शीघ्र फलदायिनी आहे. आता या देवीसंबंधी देवी भगवताच्या दशमस्कंधामध्ये एक कथा आली आहे. ती कथा अशी आहे की ऋषी सूतांना विंध्याचलाबद्दल प्रश्न विचारतात की हा विंध्य पर्वत कोण आहे, तो गगनाला का स्पर्श करू लागला, त्याने सूर्याचा मार्ग का अडवला, अगस्त्य ऋषींनी त्याला कसे नमवले, आणि या संबंधात देवीचं चरित्र आम्हाला ऐकायचं आहे.
विंध्य पर्वतांनी मेरू पर्वताशी का स्पर्धा केली होती?
विंध्याचल नावाचा तो एक मोठा पर्वत होता, त्याच्यावर अनेक अरण्य होती, अनेक पशुपक्षी होते, पाण्याचे प्रवाह होते, अप्सरा, किंपुरुष, देव, गंधर्व तिथं क्रीडा करत असत. तेथील वृक्ष फळाफुलांनी भरलेले होते. त्या सुरम्य पर्वतावर नारद भूमी नारद मुनी एकदा फिरत फिरत आले. विंध्य पर्वताने त्यांचे अर्घपाद्य देऊन स्वागत केले आणि त्यांना तिथे येण्याचे कारण विचारलं. नारद म्हणतात की मी सुमेरू पर्वतावरून जाऊन इथं आलो आहे. तिथे मी इंद्र, अग्नी, यम, वरुण यांची निवासस्थानं पाहिली. असं म्हणून त्यांनी एक दीर्घ असा उच्छ्वास टाकला, म्हणजे काहीतरी वाईट वाटल्यासारखं त्यांनी दाखवलं.
मग विंध्य पर्वत त्यांना म्हणतो की देवर्षी काय झालं? तेव्हा नारद म्हणतात, हिमवान पूज्य आहे, नील गंधमादन पर्वत पूज्य आहेत, तरीसुद्धा हा सुवर्ण पर्वत स्वतःला श्रेष्ठ समजतो. या मानापमानाच्यामुळे मी उच्छ्वास टाकला, मला वाईट वाटलं त्याचं. असे म्हणून नारद निघून जातात. नारद आपल्याला माहिती आहे की भांडणं लावायला वगैरे अगदी तरबेज, पण दुसरं पण नारदांचं रूप आहे बरं का, ते अत्यंत चांगले गुरु आहेत. ध्रुव बाळाला त्यांनी साधनेला बसवलं, त्यांनीच दीक्षा दिली, प्रल्हादाला त्यांनी दीक्षा दिली, वाल्मिकींना त्यांनी दीक्षा दिली. त्यामुळे ही बाजू पण आहे नारदांची. पण इथं त्यांनी त्या विंध्य पर्वताच्या मनामध्ये काहीतरी किलबिश टाकलं आणि गेले. मग मेरू पर्वताची माहिती ऐकली आणि विंध्य पर्वत अस्वस्थ झाला. मी मेरूपेक्षा श्रेष्ठ कसा होईन, त्याच्यामध्ये ईर्ष्या निर्माण केली त्यांनी. मी सूर्याचा मार्गच अडवीन, कसा अडवीन? मग सूर्याला जर मी अडवलं तर लोक मला श्रेष्ठ मानतील, म्हणून मी त्याचा मार्ग अडवीन, असं त्यांनी विचार केला. आणि तो आपली शिखरं उंचावत चालला. तो एवढा उंच उंच झाला की त्याच्या एका बाजूला उजेड आणि दुसऱ्या बाजूला अंधार झाला. सूर्य दक्षिणेला जायला निघाला पण जाऊ शकला नाही. सूर्याचा सारथी अरुण सूर्याला म्हणाला की हा मेरू पर्वताशी स्पर्धा करतोय म्हणून उंच उंच झाला आणि त्याने आपला मार्ग अडवला. आता सूर्याला हे अडचणीचं वाटलं, कारण सूर्योदयामुळे लोक काळ जाणतात, आपापली सगळे कार्य करतात, दिवसभर काम करतात, पण त्या लोकांचं कार्य लोप होईल ना अशाने. म्हणून सूर्य सूर्याला खूप काळजी वाटली. त्यांनी विचार केला की दुसऱ्या बाजूचे लोक आहेत ते काय करणार, एका बाजूला पूर्ण अंधार आहे, एका बाजूला उजेड आहे, तेव्हा दुसऱ्या बाजूचे लोक झोपून राहतील आणि पूर्व आणि उत्तरेला मात्र सूर्याचा ताप होईल. मग तसं झालं, सगळीकडे हाहाकार झाला. काशीमध्ये अगस्तींचा खूप रमणीय असा आश्रम होता. पण देव तिथे गेले, त्यांनी त्यांची स्तुती केली आणि मग अगस्तींनी विचारलं, तुम्ही इथे का आलाय? तेव्हा देवानी सांगितलं की विंध्य पर्वताने सूर्याचा मार्ग अडवलेला आहे आणि एका बाजूला पूर्ण अंधार आहे, एका बाजूला पूर्ण उजेड आहे आणि मग सगळ्या लोकांचे सगळे दिनचर्या सगळी बिघडलेली आहे. पण तुम्ही तुमचं जे तेज आहे त्या तेजाने तो नम्र होईल असं आम्हाला वाटतं, तेव्हा आपण त्याच्याकडे जावं. मग अगस्तींनी त्यांचा प्रस्ताव मान्य केला आणि ते म्हणाले, मी तुमचे कार्य करतो. मग देव आनंदाने आपल्याकडे आपापल्या ठिकाणी गेले. पण अगस्ती ऋषींना काशी सोडून जाण्याचं फार वाईट वाटलं, कारण त्यांना तिथेच राहायला आवडत होते. भगवान शंकराला सोडून लांब जायला तयार नव्हते. काशीतल्या सर्व प्रमुख देवतांचं दर्शन घेतलं आणि लोपामुद्राबरोबर ते दक्षिणेकडे जायला निघाले.
त्यांनी क्षणार्धात ते विंध्य पर्वतावर पोचले, कारण असं त्याच्यामध्ये वर्णन आहे की तपरूपी विमान म्हणजे योग सामर्थ्याने योग सामर्थ्याने ते क्षणात विंध्य पर्वताजवळ आले. आता विंध्याने आकाशातला मार्ग अडवला होता, पण मुनी आलेले पाहिलं, मग विंध्य पर्वत नम्र होता स्वभावाने, त्यांनी त्यांना साष्टांग दंडवत घातलं. तर विंध्याची सु शिखरं खाली झुकली आपोआप. त्यामुळे अगस्ती म्हणाले, हे वत्सा, तुझी उंचच उंच शिखरं ओलांडून जाणं मला शक्य नाही, पण बाबा रे, मला दक्षिणेला जायचंय, तेव्हा मी तिथून परत येईपर्यंत तू असाच राहा. विंध्याने ते मान्य केलं आणि तो तसाच झुकलेला राहिला. अगस्त्य ऋषी पुढं दक्षिणेला श्रीशैलम पर्वताकडे आले. त्यांना काशी सोडताना खूप वाईट वाटलं होतं, शंकराचे अतिशय भक्त होते निष्ठावान, म्हणून त्यांनी काय केलं की ते दक्षिण काशी कोल्हापूरला राहायला आले. तेथे महालक्ष्मी त्यांच्याशी बोलली. तिने त्यांना सहा महिने राहायला सांगितलं आणि नंतर म्हणाली, आता तुम्ही तिलकवनात जा, कारण मी तिथे आहे, ते शाकंभरी या नावाने आहे, तिथं आपण माझं दर्शन घ्यावं. मग अगस्त्य ऋषी बनशंकरी अर्थात शाकंभरीचं दर्शन घ्यायला निघाले. शाकंभरी देवीचं स्थान विजापूरजवळ बागलकोट जिल्ह्यामध्ये बदामीपासून सहा किलोमीटर अंतरावर चोलचगुड्ड या गावात आहे. या स्थानाचं प्राचीन नाव तिलकवन असं होतं. येथे शंकरी म्हणजे पार्वती वनात राहिली, म्हणून तिला बनशंकरी असं म्हणतात.
शाकंभरी देवीचं रूप देवीने का घेतलं?
शर्मिलाताई, तिने हे रूप घेण्याचं कारण आहे असं म्हणजे काय झालं की एकदा शंभर वर्ष दुष्काळ पडला. भयंकर दुष्काळामुळे सर्व लोक अन्न पाण्या वाचून तडफडायला लागले. गुरंढोरं मेली, धान्य उगवेना. मग सगळे लोक अंबा मातेला शरण गेले. त्यांना तिला त्यांनी सांगितलं सगळं. तिला खूप दया आली. सर्व जगताची माऊली शंभूप्रिया ती प्रकट झाली. तिने शतनेत्रांनी पाहिलं. त्या नेत्रातून जलधारा वाहू लागल्या. धरणी ओली झाली. त्यातून पालेभाज्या उगवल्या. शाक म्हणजे भाज्या. देवीने सृष्टीमध्ये भाज्या उत्पन्न केल्या, म्हणून तिचं नाव झालं शाकंभरी. आणि शतनेत्रांनी तिने पाहिलं म्हणून तिला म्हणायचं शताक्षी. तिलकवनामध्ये या देवीची अनेक पुष्पमाला घालून हळद कुंकू केशराने पूजा करतात. ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे हाच मूलमंत्र तिचा मंत्र जप म्हणून करतात. प्रातःकाली तिची महापूजा असते.
तिला अनेक साड्या नेसवल्या जातात. ह्या साड्या किती जातात तिच्या अंगावर खपतात. आपण जेवढे त्या साड्या नेल्या असतील ना तेवढ्या सगळ्या ती साड्या घालतात. आणि मी स्वतः ही महापूजा पाहिलेली आहे. तीन साडेतीन तास पूजा चालते, पण साड्या तिच्या अंगावर कशा काय खपतात याचा मात्र प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहूनसुद्धा आपल्याला आश्चर्य वाटतं शर्मिला ताई. तेव्हा ते घातल्यानंतर अलंकार घातले जातात, मग तिची कुंकुमार्चना केली जाते आणि फुलांबरोबर ताज्या लिंबाची माळ घालतात. आता ह्या लिंबाचा आणि देवीचा कसा काय संबंध आहे हे आपल्याला पुराणातच शोधावं लागणार आहे. पण देवीपाशी देवीला लिंबाची माळ असते हे खरं आहे. आणि इथं ती सिंहवाहिनी आहे बरं का, अतिशय सुंदर मूर्ती आहे तिची. पौष महिन्यामध्ये शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा असं तिचं नवरात्र असतं. पुषी पौर्णिमा म्हणतात ते शाकंभरीचं नवरात्र. देवीने दुर्गम राक्षसाचा वध केला. या क्षेत्राच्या रक्षणासाठी देवीने आठ दिशेला शूलपाणी भैरवाची नियुक्ती केली. इथलं देवीचं मंदिर आहे ना ते अप्रतिम आहे. तिथे हरिद्रा तीर्थ आहे, तैलतीर्थ आहे. देवीच्या आवारात ईश्वर देवालयाच्या एका खांबावर प्राचीन कानडी लिपीमध्ये दहाशे एकोणीसमध्ये लिहिलेला एक शिलालेख पण आहे. त्याच्यावर राष्ट्रकूट राजा भीमदेवाचे सेवक सेनबोब आणि नागरभक्ष यांना वीरगती प्राप्त झाल्याची आठवण म्हणून हे खांब उभे केले आहेत असा उल्लेख त्या शिलालेखावर आहे. दुसऱ्या एका खांबावर शक नऊशे शेहेचाळीसच्या रक्ताक्षी संवत्सर वैशाख वद्य अष्टमीला रविवारच्या दिवशी यास श्री बनदेवीपुढे उभा केले असा पण एक शिलालेख आहे. म्हणजे हे क्षेत्र साधारणतः तेराशे वर्षापूर्वीचं आहे. या मंदिराचे पुजारी जे आहेत ते शुक्ल यजुर्वेदी काण्व शाखेचे ब्राह्मण आहेत. या मंदिरात श्रावण महिन्यात लक्ष बिल्वार्चना होते. पहा, ही पार्वती देवी आहे आणि महालक्ष्मीने सांगितलं की मी तिथे आहे, म्हणजे दोन्ही देवीचं रूप एकच आहे. श्रावण महिन्यामध्ये लक्ष बिल्वार्चना होते, रुद्राभिषेक होतो, अश्विनामधलं नवरात्र होतं, नवचंडी होम असतो, कार्तिकामध्ये दीपोत्सव असतो आणि पौष महिन्यात नवरात्र रथोत्सव असतो.
पद्मराजाची कथा काय आहे?
या राजाला संतानप्राप्ती नव्हती. त्याने शूर व साहसी पुत्र व्हावा यासाठी आपल्या गुरूंना एक उपाय विचारला. त्यांनी त्याला तिलकवनात जाऊन शाकंभरीची उपासना करायला मार्गदर्शन केलं.
हरिद्रा तीर्थामध्ये स्नान करून नवार्ण मंत्राचा जप करायला सांगितलं. अष्टमीयुक्त बुधवार हे लक्षात घ्यायचं, हा तिथी आणि वार लक्षात घ्यायचे. अष्टमीयुक्त बुधवार, अमावस्यायुक्त रविवार आणि चतुर्थीयुक्त मंगळवार या दिवशी उपवास करायला सांगितले. कोणकोणते परत एकदा सांगते. अष्टमीयुक्त बुधवार, अमावस्यायुक्त रविवार आणि चतुर्थीयुक्त मंगळवार यावेळेला उपवास करायला सांगितले. तिळाचे मोदक करून सुवासिनीला ते पात्रासह मोदक दान द्यायला सांगितले. गुप्तदान, गोदान करून तुलसीवन लावण्याला त्यांनी त्या राजाला सांगितलं. राजाने पत्नीसह शाकंभरीची उपासना केली. त्या उपासनेने देवी प्रसन्न झाली आणि त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. तो पुत्र शूरवीर, प्रजापालन दक्ष असा झाला. देवी भागवताच्या सातव्या स्कंधामध्ये शताक्षी आणि दुर्ग राक्षसाचं दहा दिवस घोर युद्ध झालं अशी कथा आहे. त्यामध्ये असं म्हटलंय की शताक्षीच्या शरीरातून बत्तीस शक्ती प्रकट झाल्या. त्यांची नावं अशी आहेत: कालिका, तारिणी, बाला, त्रिपुरा, भैरवी, रमा, बगला, मातंगी, त्रिपुरसुंदरी, कामाक्षी, तुळजादेवी, जंभिनी, मोहिनी, छिन्नमस्ता, गुह्यकाली आणि दशसहस्रबाहुका. वस्तुतः आपण आधीच पाहिलंय की देवी कशी आहे, निर्गुण निराकार आदिशक्ती आहे आणि परब्रह्माची पराशक्ती आहे. तिची ही विविध रूपं आपण पाहतोय नवरात्राच्या निमित्ताने, कारण कार्य परत्वे देवीने अशी विविध रूपं धारण केली आहेत. त्या रूपानुसार तिची उपासना आहे, उपासना पद्धती आहे. शाकंभरी ही तर आपण बघितलं की अनेक कुलांची कुलदेवता आहे, है ना. आणि सगळ्याच वर्णाचे लोक तिची पूजा करतात. त्या ठिकाणी बदामीची लेणी पण आहेत, ती पण पाहण्यासारखी आहे. शाकंभरीच्या देव देवीमध्ये मंदिराच्या जवळ जे तीर्थ आहे तेही तीर्थ चांगलं आहे, म्हणजे पुण्यकारक आहे. अशी ह्या शाकंभरी देवीची कथा आहे. नवरात्रीच्या निमित्ताने आपण या देवीचा उदो उदो करूया.
इथे रजनीताईंनी मला एक माहिती द्यायला सांगितली आहे की शाकंभरी विषयी समग्र वाङ्मय आदिमाता प्रकाशननी संपादित केलेलं आहे आणि त्यांची शाकंभरीची पोथी पण आहे.